शर्यतीचा छंद कसा लागला?
मी शेत शेतकरीच्या नियम काय आहे, समिती चांगली असल्या पाहिजे आणि सौ कायद्यानं करावं.
पाहिजे नियम वगैरे करावा.
चांग
नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत प्रसिद्ध गाडा मालक रामलालजी कटरे आहेत. भंडारा, गोंदिया आणि मध्य प्रदेश इथे यांचे बैल पळत असतात. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
अं, सर्वात आधी आपलं नाव सांगा.
रामलाल बिश्रामजी कटरे.
अं, आपल्याला आता सर्वात पहिला प्रश्न आहे, बैलगाडा शर्यत मोठी कशी होणार आपल्या एरियात?
मोठीच आहे, लहान कुठं आहे आत?
नाही, पण जे नियम वगैरे आहेत ते.
हां, नियम बरे आहे. काही काही समितीचे वेगळे राहते, काही काही समितीचे वेगळे राहते.
हो. सध्या या परिस्थितीत आपल्याकडे किती बैल आहेत?
तेरा बैला.
ते आहे. तुम्हाला सर्वात जास्त आवडणारा बैल?
राममोती.
राम आणि मोती.
हां,
राम मोती या बैलाबद्दल थोडीशी माहिती द्या.
त्यांच्याबद्दल काय, आता सर्व जगानंच पाहिलं आहे त्यांना धावताना.
हो, पण तुमच्या मते?
नाही, चांगली पड ते धाव चांगली आहे त्यांची.
धाव सांगा.
हम्म.
यावर्षी तुम्ही किती नवीन खरेदी केल्या आता बारिशमध्ये?
बारिशमध्ये दोन तीन घेतलाय.
दोन तीन घेतलाय.
हा.
सांगा पटाबद्दल थोडीशी माहिती.
पटाबद्दल काय सांगायचे, सर्वच चांगलं आहे आणि ह्या शेतकऱ्याचा शौक आहे, शेतकऱ्यांनी केले पाहिजे.
तुम्हाला शर्यतीचा छंद कसा लागला?
मी शेत शेतकरीचा मुलगा हो, तेव्हापासून ते छंदच आहे ते.
छंदच आहे.
हां.
सांगा बैलगाडा शर्यतीविषयी काही तुमच्या मते काय झालं पाहिजे, नियम वगैरे.
नियम काय आहे, समिती चांगली असल्या पाहिजे आणि नियम बरोबर सर्वाला सारखे पाहिजे.
हम्म. हे आता आपल्याकडे बारिशमध्ये पट जसा सहा सहा महिने बंद असतात, त्याच्याबद्दल काही?
हम्म. आता पावसाळ्यामुळे तर बंद राहीनच.
नाही, पण काही आपण जेवढा जेव्हा एवढ्या रुपयाचे बैल घेत आहोत, एवढे मो- महागल्या मोठ्या मोठ्या किमतीचे बैल घेत आहोत, पण त्याच्यात काही बदल झाला पाहिजे ना, त्याच्याविषयी काय?
हां. हम्म. नाही, पण पावसाळ्यात तर बैलाची बी सोय पाहिजे ना. ते पावसाळ्यात कुठं पण धावणार आहे?
हो, पण
दान मैदान पाहिजे, दान पाहिजे. पावसाळ्यात पुन्हा जे कास्तकार लोक कामाधंद्यात राहते, ते कुठं या छंदामागे धावणार आहे?
पण आपल्या एरियात नाही, पण पुणेकडे तर चालतात, त्याच्याविषयी?
त्यांची ते जागा वेगळी आहे, आपली जागा वेगळी आहे, त्याच्यात फरक पडत नाही.
स- सर्वात मोठ्या किमतीचा बैल आता या- तुमच्याकडे कोणता आहे?
नीलम आहे
नीलम आहे सर्वात.
सर्व.
त्याची किंमत? हा. तर तुम्हाला जावंसं नाही वाटत का पुण्याकडे वगैरे काही बैल आपले गेले पाहिजेत?
नाही, जाऊ ना, जाऊ, यावर्षी जाऊ.
हा, यावर्षी या वर्षीचं नियोजन कसं असणार आहे तुमच्या?
नियोजन काय चांगलं राहणार आहे, दिवसानं भांडू.
दिवसाना भांडू.
हा.
सर्वात पहिला पट आपल्या एरियामध्ये कोणता होणार आहे, काही माहिती?
सर्वात पहिला गोंदियाला होईन, गणखेऱ्याला.
गोंदियाला, गणखेऱ्याला.
हम्म, त्याच्यानंतर सव्वीस जानेवारीला च्या अगोदर इथं होईन आपला मौ मौद्याला.
हम्म. हम्म. मग गणखऱ्या गणखऱ्या या पटामध्ये जायची तयारी झाली आहे?
हा हा, तयारी आहे.
हा. काही तारीख वगैरे माहित आहे तिथे?
एक डिसेंबर नाही, नोव्हेंबरला असेल.
हो का?
जर कुणाला तुमच्या बैलासोबत बैल पळवायचा आहे तर त्याचं नियोजन कसं असते?
नाही, आम्ही दुसऱ्याचे बैल नाही पळवत, आपलेच बैल.
स्वतःचेच, दुसरे नाही?
स्वतःचे. नाही.
तर जे त्या एरियामध्ये जसं वायदी वगैरे म्हणतात, तिकडे आपल्या एरियात घेतात का?
वायद्याने.
वायद्याने म्हणजे कुणाला आपल्या बैलासोबत बैल पळवायचे आहे तर त्या बैलाचे आपण पैसे घेतात पळवायचे.
हां. नाही, आपल्या इकडे नाही.
तसं नाही?
नाही, ते होळीवाले करतात, आम्ही होळी होळ खेळत नाही.
होळ नाही खेळत म्हणजे होळी वगैरे पर तुम्ही बैल नेत नाही?
नाही नाही नाही, ते ते जुवा आहे, तो कोण खेळणार?
अं, यावर्षी कसा म्हणजे का नियोजन असणार नियोजन आता पट समितीकडून काय अपेक्षा असणार?
निवे पण समितीकडून काही अपेक्षा नाही, निर्णय आहे ते चांगले दिले पाहिजे बस, बाकी काहीच नको.
निर्णयाविषयी थोडीशी माहिती सांगा.
नाही, आता तेवढी माहिती नसते. अलग अलग पट समिती असते, अलग अलग कामं करतात, सर्व सारखे तर राहतच नाही.
अं, आता टोटल तुमचे तेरा बैल आहेत, त्या बैलामध्ये सर्वात जास्त तुम्हाला आवडणारा बैल कोणता?
हा. राम मोती, नीलम, शेरा.
राममोती शेरा.
भरपूर आहे बैल, चेतक आहे, अर्जुन आहे, सर्वच बैल नंबरचेच आहे,
शेतक आहे. अं, राममोती या बैलाबद्दल थोडीशी माहिती सांगा, कसा काय?
कमजोर कोणतीच नाही. राममूर्ती धावणारे बैल आहे, आज बी ते धावले.
दोन वर्षा पहिले नॉकआउट बैल होते, पण आता मागल्या सीझनला
हा, नाही, थोडेसे ते बाहेर निघा लागले, बाकी रेस कमी नाही आहे, सर्व सर्व ठीक आहे.
काय प्रॉब्लेम?
काही कारणास्तव तो बाईकला, त्याच्यामुळे तो थोडा थांबला.
आता कसे काय आणणार त्यांना त्याच पोझिशनवर वापस?
आणून घेऊ, येईन ते.
येणार का यावर्षी?
हा, येईन. दुसऱ्या राम रामसोबत नाही, त्यांचे जुग मेळ नाही जमून राहिला, दुसऱ्यासोबत येईन.
मेळ मेळ नाही जमत आहे. येईन का? कशी का तयारी केल्या आता यावर्षी म्हणजे आता बैलांची?
आता भरपूर तयारी केली, बैल बा पूर्ण तयार आहे.
हा. मग बारिशमध्ये जेव्हा आपले पट बंद असतात तेव्हा बैलांची तयारी वगैरे नियोजन कसं असते?
नियोजन चांगलंच असतं, त्यांना खाणं पिणं सारखंच राहतो, कमी नाही होत.
खिलाई वगैरे काय?
खिलाई काय, दूध आहे, चुनी आहे, चोकर आहे, ढेप आहे, सर्वच आहे.
बरं. कातकर वगैरे किती आहेत आपल्याकडे?
दोन,
दोन. नाव त्यांचे?
एक गोलू आहे आणि एक सुधीर आहे.
सुधीर आहे. ते नाहीत का इथे?
नाही, ते नाही.
अच्छा. येणाऱ्या पिढीला काय सांगाल बैलगाडा शर्यतीबद्दल?
येणाऱ्या पिढींना ज्यांना शौक आहे त्यांना करावं, चांगलं आहे.
करावं चांगला.
हा,
तुमच्याकडे आता सध्या किती माणसं आहेत?
आहे दहा बारा माणसं आहे.
दहा बारा माणसं आहे. बैलाविषयी थोडीशी माहिती द्या.
आता बैलाविषयी ह्या चेतक आहे, त्याच्याकडे जावं लागेल.
हम्म.
तो अर्जुन आहे, ते बादल आहे नवीन घेतलेला हा,
हम्म. बादल बादलला किती किमतीत आलेला यावर्षी? कोणाकडून घेतल्या?
हे घेतला आहे सोनवानीकडून.
सोनवाडे सालेभाटाला.
चालेल वाटत.
यावर्षी मग आता पुणे वगैरे करून तुम्ही बैल नाही घेत का?
हां, नाही नाही, इथेच भरपूर बैल आहे, इथेच चांगले बैल आहे.
तुमच्याने कोणत्या बैलाची जात सर्वात चांगली वाटते? खिल्लार, म्हैसूर, नागोरी, गावरान?
गावरान.
गावरान.
का बरं?
गावरान बैल दमदार असतो.
दमदार.
हम्म.
चला बैलांकडे चला, सांगा.
चल तिथून घे अगोदर.
चला.
ह्या मोती.
मोती माझा सर्वात आवडता बैल आहे.
हा, आमच्या बी मोती आवडतात आहे.
हो. मोतीबद्दल सांगा थोडीशी माहिती.
मोतीबद्दल काय सांगायचं आहे, सर्वांना पाहिलेलं आहे आणि एकदम चापड आहे. याच्या एवढी रेस कोणामध्येच नाही.
तुमचा आवडता बैल?
हा,
हो का? हा बैल कोणता आहे?
ह्या शिफ्टी आहे, नवीन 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 खरेदी आहे.
यावर्षी नवीन खरेदी. का सांगाल याबद्दल बैलाविषयी?
आता नवीन आहे आता आमच्याकडे.
नवीन आहे.
हा, आता मोतीला सीधा आणण्यासाठी आणून घेतला याला एम पीवरून.
कुठून घेतला बैल? प्रॉपर गाव
ते माहीत नाही.
तुम्ही नाही गेला का?
नाही,
तर तुमचा आवडता बैल आहे याच्याविषयी सांगा तुम्ही माहिती.
याच्याविषयी का सांगायचे आहे? धावण्यात नंबर वन आहे.
हो का? याची खरेदी कुठून आहे?
हा, ह्या आहे यवतमाळवरून.
यवतमाळवर. यवतमाळवरून आणलेला बैल आहे.
हम्म, ह्या इथे किटाडीच्या पटात आला होता तेव्हा घेतला होता.
हो का? हम्म. आणि तो
तो क्रिस्टल आहे, तो पण एम पीचा आहे.
या
अर्जुन सोबत यावर्षी धावला आहे तो.
हावाला बैल का?
हम्म,
कसा काय याच्या पर कोणत्या बाजूनी पडतो?
या दोन्ही धुरी आहे.
दोन्ही धुरा आहे का?
हो
मागल्या वर्षी होता का तुमच्याकडे?
हा, किस्ट अर्जुन सोबत धावला आहे ना.
अर्जुन सोबत धावलाय का?
हा, काळ्यासोबत.
हा, याच्या सर्वात म्हणजे एक नंबरचा खेळ कोणता, कोणत्या पटात?
याचे एक नंबर नाही आहे, दोन नाही दोन एक.
एक नंबर नाही, सर्वात हाय म्हणजे हा दोन नंबरला खेळलाय.
हा दोन.
कोणत्या पटात?
कोणता गराडा में
गराडा. हा. आणि हा नीलम नंबर एक नीलम.
नंबर एक.
सांगा बैलाविषयी.
हे आता हे एम पीचे आहे.
खरेदी कुठून आहे? प्रॉपर?
हो, खुर्शी.
हो का? खुर्शी परवाला.
हा, खुर्शी बरोबर.
हा. आता यावर्षी या बैलामध्ये कोणता बैल असणार?
ह्या ह्या राहीन आपला शेरा.
शेरा.
हम्म,
शेरा. हा आला राम.
याला राम.
याची सांगा काही.
याच्या काय धावणाराच बैल आहे.
हा.
गेल्या वर्षी नंबरच घेतला आहे पूर्ण.
हो का?
हा,
राम आता मागल्या वर्षी पण खेळला, पण आता यावर्षी कोणत्या बैलात धावा असणार प्रॉपर?
प्रॉपर याच्या आता व्हायचे आहे, पाहू नियोजन व्हायचे आहे याचं.
नियोजन वाचा. ते नवीन खरेदी आहे का?
कोणती ते
हम्म.
पंजाबचा आहे तो.
पंजाब नागोरी याच्या दूर. हा ना, नीलम सोबत धावणारा शेरा.
इच्छा आहे आपला. हा,
हा कोणता?
छिंदवाडा छिंदवाडा.
छिंदवाडावरून घेतलेला बैल आहे का?
हम्म,
हा कोणत्या बैलात असणार यावर्षी?
नीलम सोबत.
हे प्रॉपर जोडी बनलीच आहे.
हा, बनली आहे. एकच नंबर आहे, कुठेही एकच नंबर केला आहे.
एकच नंबर. हो हो. या या इकडे.
हा हा
हे या पिंपळगावमध्ये दोन नंबरमध्ये होता.
आपला ट्रॅक्टरवाला पिंपळगावमध्ये.
हा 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 आणि शेरा.
हा आणि शेरा कोणत्या बैलासोबत लागला होता बैल?
हम्म या लागला होता नरसिंगपूर,
नरसिंगपूरवाल्यासोबत. विजेता आहे का हरला?
हारलाय.
दोन नंबरला.
तब्येत खराब होती याची, खूप तब्येत खराब होती.
मित्रांनो, कटरेजीचा सर्वात मागल्या वर्षी धावणारा बैल तो म्हणजे नाव काय?
या चेतक,
चेतक. चेतक पिंपळगाव म्हणजे तिथे एक नंबरचा ट्रॅक्टर हा इनाम होता आणि दोन नंबरला खेळलेला बैल आहे नरसिंगपूरवाल्या बैलासोबत. ठीक आहे, चेतक आणि शेरा.
चेतक आणि शेरा.
हा बैल मागल्या वर्षी काही फार नाव केलं नाही.
नाही, लहान आहे तो, बच्चा आहे आता.
हा या इकडे.
त्या एक नंबर धावला होता ना.
हा कोचच्या पडात एक नंबरला होता,
हम्म ते चांदोरी.
चांदोरीच्या पडा, उसगाव चांदोरी.
हा एक नंबर होता ना.
हो, हे पण नवीन खरेदी आहे का?
हे बादल आहे,
नाही नाही, हा तर बादल आहे.
हे जुना आहे, लहानसा बच्चा होता
मित्रांनो, कटरेची सर्वात मोठी खरेदी या वर्षीची बादल.
बादल.
नामांकित बैला मागल्या वर्षी एक नंबरच्या खाली खेळला नाही बैल, पण या वर्षी आता कटरेजीच्या धावलेला आहे. या वर्षी कटरेजी या बैलात कोणता बैल असणार?
हे चेतक.
चेतक. चेतक सोबत हा बैल असणार या वर्षी. चिचगडचा सूर्य आहे मित्रांनो इथे.
हा
यावर्षी नवीन खरेदी आहे रामलाल कटरेजीची. बघा, नामांकित बैला मागल्या वर्षी. या बैलासोबत कोणता बैल असणार कटरेजी?
आता बघू राम येतो का.
राम.
हम्म. राम शिदीले झाल्यानंतर रामच येईल.
आणि हा कोणता बैल आहे?
ह्या आहे करेली.
करेलीवाला.
दव्यात एक नंबर, दोन चार ठिकाणी एक एक एकच नंबर घेतलाय ना.
हो का? पुण्याकडली स्टाईल बांधली आपल्या इकडे या बैलाला.
हा थोडस चाटते ना तो.
हो. हो.
नागिन.
नागिन. नागिन, कटरेजीची नागिन. मागल्या वर्षी किती नंबरला खेळला बैला?
ह्या दोन नंबर, तीन नंबर.
हो का? हा
ते आता सूर्यावड्यात होती.
आठवण सांगा एखाद्या, तुम्ही आता एवढा वर्ष पट करता, एखादी फायनल एक आठवण बैलाची, जिथे तुम्ही म्हणजे न जि हारता जितला असा वगैरे काही फायनल एक.
हम्म. प्र- प्रत्येक ठिकाणी जितले, एक दोन ठिकाणी हारलो आणि प्रत्येक ठिकाणी जितले.
हा.
गेल्या वर्षी पिंपळगावमध्ये राममूर्तीने एक नंबर केला होता, त्याच्या आदल्या वर्षी.
हम्म. पिंपळगावमध्ये.
हा
ठीक आहे, धन्य धन्यवाद काकाजी, एवढी माहिती दिल्याबद्दल तुम्ही आम्हाला.
हा.